गुन्हे शाखेच्या AHTC anti human trafficking सेलने एक अत्यंत उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. AHTC सेलचे सिनियर PI आणि इतर जे कर्मचारी आहेत त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली एक लहान मुलांचं विक्री करणारं रॅकेट जे आहे हे उघडकीला आणलेलं आहे. याच्यामध्ये अशी माहिती मिळाली होती की काही आरोपी हे लहान बाळांशी म्हणजे स्त्री अथवा पुरुष जातीच्या लहान बाळांशी जे आहेत हे विक्री करतात. 5 लाख रुपये ते 10 लाख रुपये या दराने ते विक्री करतात आणि गरजेनुसार सदरचा हे जे अर्भक जे आहे हे प्रोक्युअर केलं जातं, आणलं जातं. तर मग या अनुषंगाने एक सापळा रचून बनावट ग्राहक पाठवून आपण जे आहे ही सगळी टीम जी आहे ही ताब्यात घेतलेली आहे. टोटल 9 आरोपी अटक केलेले आहेत. या अटक आरोपीमध्ये त्या मुलाची आईसुद्धा आहे, बरोबर ना? मुलाची त्या बाळाची आईसुद्धा आहे, मुलीची आईसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने एक मोठं रॅकेट जे आहे हे रॅकेट आपण उघड केलेलं आहे आणि 9 आरोपी आता अटक केलेले आहेत आणि याचा पुढील तपास चालू आहे. या तपासाचं पुढचं वैशिष्ट्य म्हणजे आतापर्यंत ह्यांनी किती अशा पद्धतीने लहान अर्भकांची विक्री केलेली आहे आणि ती कुठं प्रोक्युअर केलेली आहे आणि कुठे विकलेली आहे याचा छडा लावणे आणि त्याच्या पुढच्या त्याच्या मागच्या हिस्ट्रीची पूर्ण माहिती घेणे, अशा पद्धतीने जे आहे एक खूप चांगलं इन्व्हेस्टिगेशन जे आहे ज्याला ह्युमन टच म्हणता येईल असं अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग सेलने केलं आहे. बाळ जे आहे बाळ पळून घेऊन येणार, ते एकदा डिमांड आहे तिथे कोणीतरी विकत घ्यायला तयार आहे असं बाळ, त्यांना असं माहिती मिळाली की त्या अनुषंगाने हे रेकी करणार आणि कुठं तरी ते बाळ पळून आणणार आणि त्यांना हँडओव्हर करणार. म्हणजे आणून ते रिझर्वला स्टॉकला नाही ठेवणार. म्हणजे मुलगा पाहिजे, लहान मुलगा पाहिजे, मग लहान मुलगा उचलणार, मुलगी नाही उचलणार.
या केसमध्ये पण तसंच आहे का? चोरून आणलाय का कसं आहे?
ही ती केस आहे, चोरून आणलेलं
म्हणजे अपहरणच करतात सर तसं.
याच आहे. सांगा सांगा ना.
बाळाच्या आईचा रोल याच्यामध्ये काय आहे त्याच्यामध्ये?
आईचा रोल काय आहे?
आईने विकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि जी पैशाची डील होती त्याच्यामध्ये पण तिचा सहभाग असणार होता.
कशासाठी विकणार होती ती?
तिची परिस्थिती नाहीये, तिच्या नवऱ्या
आहे कोणाला की तिचा यापूर्वी बाळ होता किंवा असं विकण्यात आलं?
नाही, तिचं स्वतःचं नाही विकलं गेलेलं आहे, पण ही जी टोळी आहे त्यांच्याकडे आम्ही इन्व्हेस्टिगेट करून अजून कुठे कुठे बाळ विकलेले आहे त्याचा शोध घेतोय.